नमस्कार, Cook With Yogita Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण या जाड मिरचीपासून मस्त अशी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर कित्येकदा तुम्ही मिरची वडे किंवा पकोडे खाल्ले असतील, पण एकदा हा नाश्ता नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे हे जाड मिरची घेतली आहेत आणि छान अशा स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आणि सर्वात आधी आपण याच्या ज्या आतल्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी वरचा साईड जो आहे मी कट करून घेतलाय आणि या पद्धतीने मिरचीच्या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीने सगळ्या मिरचीच्या बिया ज्या आहेत त्या मी काढून घेणार आहे. अगदी सोपी आहे आणि लगेच निघतात. हे बघा या पद्धतीने. तर मी इथे सगळ्या मिरचीच्या ज्या बिया आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याला साईडला ठेवून घेणार आहोत. आणि एका बाउलमध्ये मी इथे तीन उकळलेले बटाटे घेतले आहेत. तर आपण आता याला पहिले किस करून घेणार आहोत, म्हणजे या पद्धतीने किसून घेणार आहोत. तर कुठल्याही जाड किंवा पातळ किसणीने किसून घेतला तरी चालेल. तर इथे मी मीडियम किसणीने किसून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला कांदा आणि थोडं तिखटपणासाठी मी इथे चिली फ्लेक्स घेते. सोबतच थोडासा कलरसाठी मी इथे पाव चमचा लाल तिखट घेते कलरवाला. सोबतच धने पावडर घ्यायचा आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घ्यायचा आहे. धने जिरे पावडरचा टेस्ट खूप छान लागतो याच्यामध्ये. सोबतच मी अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलाय. जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही ते निंबूचा रस घेऊ शकता. तर अर्धा निंबूचा रस टाकायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि इथे थोडंसं आलं जे आहे ते या पद्धतीने किसून टाकायचं आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मस्त असं मिक्स करून घेतलंय. तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. तर आपलं हे जे स्टफिंग आहे ते तयार झालेलं आहे. तर आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या तर हे जे स्टफिंग आहे ते आपल्याला मिरचीमध्ये भरायचं आहे. तर या पद्धतीने वरून थोडंसं प्रेस करून भरलं की ते आतपर्यंत जाते. तर या पद्धतीने थोडंसं प्रेस करून भरायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीनेच भरून घेणार आहेत सगळ्या मिरच्या. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर बघू शकता या पद्धतीने सगळ्या मिरच्या ज्या आहेत मी इथे भरून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याला कट करणार आहोत. तर तुम्हाला जसा साईज पाहिजे छोटा मोठा तसा कट करू शकता. तर बघू शकता या पद्धतीने मी इथे कट करून घेते. तर एका मिरचीचे दोन किंवा तीन भाग करू शकता. तर मी इथे एका मिरचीचे तीन भाग केले आहेत आणि जो मिरचीचा शेवटचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता हे तुम्ही भाजीला वगैरे वापरू शकता.
तर बघू शकता इथे मसाला गेला नाही तर आपण या पद्धतीने थोडासा याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि बाकी सगळ्या मिरच्या पण मी या पद्धतीनेच कट करून घेणार आहे. तर बघू शकता मिरची ज्या आहेत त्या कट करून झालेल्या आहेत. तर आता आपण याला बाजूला घेऊन घेऊया. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे मक्याचे पोहे घेतले आहेत. तर हे आपण जे चिवड्यामध्ये वगैरे टाकतो तळून तेच मक्याचे पोहे घेतले आहेत. तर मी इथे दीड वाटी हे पोहे घेते आणि याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे. सोबतच एका वाटीमध्ये दोन चमचे मैदा घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची अशी पातळ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर खूप जास्त घट्टही नाही ठेवायची आहे, अशी जशी आपण स्लरी बनवतो तशी बनवायची आहे. तर बघू शकता हे बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपण जी मिरची कट करून घेतली होती ते एक एक करून याच्यामध्ये डिप करायचं आहे आणि याच्यावर आपण हे कोट करून घेणार आहोत मक्याचे जे पोहे आहेत ते. तर तुम्ही मक्याच्या पोहेच्या ऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स सुद्धा घेऊ शकता. तर बघू शकता या पद्धतीने सगळीकडे असे कोट करून घेणार आहे. तर तुम्ही ते डबल सुद्धा कोट करून घेऊ शकता. तर बघा या पद्धतीनेच मी ते सगळे बनवून घेणार आहे. तर मी ते सगळे बनवून घेतलेले आहेत. तर एकदम नवीन नाश्त्याची रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तर चला आता आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल छान असं गरम झालंय. आता एक एक करून याच्यामध्ये सगळे जे पीसेस आहे हे टाकून घ्यायचे आहे आणि मस्त असा थोडासा हलका कलर चेंज होतपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर एक सोबत भरपूर असे आपण फ्राय करू शकतो. तर बघा एक साईडनी झाले की आता आपण याला दुसऱ्या साईडनी पलटवून द्यायचे आहे. तर दिसायला पण खूप छान दिसतं आणि खायला सुद्धा खूप मस्त लागतं. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही भ-, मिरचीचे भजी पकोडे असे तर कित्येकदा खाल्ले असतील, पण या पद्धतीने एकदा बनवून बघा. यातली स्टफिंग सुद्धा मस्त अशी चटपटीत बनलेली असते. तर बघू शकता या पद्धतीने मस्त असं हे दोन्ही साईडनी मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. तर बघा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. तर फ्राय करायला वेळ लागत नाही, पण थोडं मीडियम आचेवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून आतले जे मिरच्या आहे त्यासुद्धा थोड्या सॉफ्ट होतील, नाहीतर काय त्या जाड असतात त्याच्यामुळे त्या शिजल्या जाणार नाहीत. तर मस्त मीडियम आचेवर मी याला फ्राय करून घेतलेला आहे. तर बघू शकता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता किती मस्त असा क्रिस्पी असा आवाज येतोय, म्हणजे मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक चम्मचनी सुद्धा दाखवते. तर आवाज बघा अगदी मस्त क्रिस्पी झालेत. तर तुम्ही कुठल्याही चटणी बरोबर वगैरे खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye, take care.